हा का रे?
आता मी जातो गावाक. तुम्ही दोघा नवरा बायको लय ताणलंय मला, आता पुन्हा यासारखं नाही केलं.
नाही मी काय म्हणते ऐक की, संध्याकाळी कोंबडं कापू आणि अं, तेवढं दूध बी काढू आणि जा.
हम्म. न अजून दोन म आज अजून दोन म्हशीच्या दारा काढा लावशील मला.
चहा बी करते ना. नाही नाही तुला नाही, मी धारा काढते, तू फक्त शेळाच्या दोन टोपले उचलून टाकते, दुसरं काय काम नाही सांगत.
नाही आता मी आता काय करणार आहे, घरी गेलं आणि दाजीने वडापाव आणतो म्हणले, मुंग्या लागल्या चिवडा खायला घातला, असं असतं का?
जाऊ दे, काय होतंय, बहिणीची गरिबी थोडा विचार करावा लागत असतो.
नाही आता आता अजून जर गेलो गेलो दाजी म्हणते तू भाकरी कर आणि मला दूध काढायला लावते.
असं म्हणतोय.
हां
नाही रे, इथून इकडून इथून लेकरू उपाशी गेल्या, मला करमायचं नाही.
आता पुन्हा फोन लावू नको मला.
आ? नको जाऊ, काय कर जेवण बिवण करून जा, मी गेल्या गेल्या चपात्या दूध भाकर खान मग जा.
न नाही आता नाही थांबतच नसतो. आता गेलो दाजी गेलं की काम लावतात लगेच, दार काढ म्हणते.
नाही र,
आणि दिवस पळवले तुम्ही इथं मला.
आज का सहा बारा वर्ष झालेत लग्नाला, तुम्हीच लग्न लावून दिले. बारा वर्ष रानात पिटते काम करीते, तेव्हा नाही काय वाटलं आणि चालला पळून लगे एका दिवसाला.
बरं अहो बरं जात जात नाही, आ आरू नको, जात नाही आता, नाही जात
मग मा माझ्या जीवाचे काय हाल होत असते रोज, हे कधी विचार करतात का?
नाही आता, नाही जात आता. ते काय करतो, घरी गेले का तुझ्या हाताने जेवतो, दार काढतो मग जातो.
नाही जायचं नाही. ती सोयाबीन भरडलेली सोयाबीन घरात आणून टाकायची, ती सोयाबीन आरतीवर जाऊस तर जायचं नाही.
मग नाही जात, सोयाबीन खांद्यावर आणतो.
हा वड्या कोण उचलीन इथं? तुझ्या दाजीचं तर कंबर आणि अंगण दुखत, उचलायचं म्हणलं मला गाड्यावर काम करावं लागतंय.
आता तो भाऊ आहे की तेवढा मग कमन टेन्शन किती बोललेस तू का नेमकं रानात काम करायला बोललेस?
हा कसा त्रास होतो एका दिवसात, कसं रडकुनी आला का नाही? एक दोन दिवसातच आला का नाही?
पण तुम्हाला काय म्हणली होती आधी येताना?
काय
लगेच ये न एक दोन दिवस रान जा म्हणली गावाकडं.
हा म्हणले ना मग
इथं आणून सोयाबीन काढायला लावली, मगायला लावली, आता म्हणते गावात नेऊन टाक.
ऐकून घे थांब. मला लग्न लावून दिलं तेव्हा मी तुम्हाला काय म्हणलं होतं? माझ्या रानातलं काम होणार नाही म्हणलं होतं का म्या? तुम्ही काय म्हणलात? दाजीला रानातलं काम करून देत नाही तुला दाजी, तुला नुसतं स्वयंपाक करायचा आहे. बारा वर्ष झालं मी घरी येऊन म्हणले काय म्हणतात तुम्ही मला? शेतकरी आपण काय होतंय काम केलं तर करावं लागतं बाई, असं तसं मला समजून सांगा. मग आता काय होतंय म्हणूनच मी तुला बोलले. आता तू झाला, तुझा नंबर झालाय, आता आईला आणि बाईला ना आबाला बोलवायचं, त्या दोघाचा नंबर राहिलाय आता.
आता त्यांना बोलू ती का इकडं?
तू गेलास की त्यांना बोलू नाही, तू जायच्या आधी त्यांना बोलू, तू गेला सांगशील ना त्यांना, त्यांचा बी पिट्टा पाडून घेणार आहे. आता कसं हाल होते बघू.
मी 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 जात नाही आता.
हा
आता दाजीला संध्याकाळी बोलवतो मी थोडं.
सगळे म्हणला तुझा नवरा त्या टावरच्या शेंड्यातच जाऊन बसतो, इळा मला खालीच उतरत नाही.
नाहीत ना काम करीत ते.
मग देतानीच म्हणायचं ना की बाबा पोरग काम करीत नाही, मला सांगायचं ना आधीच, मला फसवलंय तुम्ही सगळ्यांनी मिळून.
संध्याकाळी बोलतो ना दाजीला आता गेलं
हा दाजीला बोल, मला काय देणं घेणं नाही आता.
मग तो डायरेक्ट बहीणला पुण्याला घेऊन जा म्हणून सांगतो त्यांना.
पुण्याला नाही जायचं मला, मला गाव नाही सोडायचं, मला इथंच राहायचंय.
हां
पण दाजीला काम करायला सांग, मी करायला काम मी करणार नाही, नाही तो इथं राहायचं.
मग दा मग दाजीला सांगतो एखादा गडी बिडी ठेवा रानात,
हा काही करा, मला देणं घेणं नाही, तूच राहा माझ्या घरी.
मग मी राहतो.
हा
मग तिकडचं कोण बघन?
मला काय करायचं नाही, देणं घेणं नाही मला काय त्याचं.
मग दाजीलाच काम करायला होतो थोडं थोडं गोल गोल.
मग सांगा शिकवून जा, मी अजिबात आता रानात कामाला हात लावणार नाही, वैतागले मी बी.
संध्याकाळी विचारतो.